नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत बाजार समितीत डाळिंबाचे दर वाढले, आवक घटली, अतिवृष्टीचा फटका, शेतकऱ्यांचं नुकसान, अनुदानाची मागणी. जत कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या डाळिंबाचे दर झपाट्यानं वाढत असले तरी आवक मात्र लक्षणीय घटली आहे. गेल्या महिन्याभरात झालेल्या अतिवृष्टी, पावसाच्या अनियमिततेमुळं आणि हवामानातील बदलामुळं डाळिंब पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. परिणामी शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला असून डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी केंद्र सरकारकडे तातडीनं आर्थिक अनुदान देण्याची मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जत बाजार समितीत दिवाळीपूर्वी दररोज डाळिंबांची मोठ्या प्रमाणात आवक होत होती. मात्र दिवाळीनंतर पावसाच्या तडाख्यामुळे डाळिंब बागांमध्ये फळकूज, कीड व रोगराई वाढल्यानं उत्पन्नात घट झाली आहे. सध्या बाजारात आवक कमी झाल्यानं दर किलोसाठी सरासरी एकशे वीस ते दीडशे रुपये दरम्यान भाव मिळतोय. गुणवत्तेनुसार काही उत्तम दर्जाचे डाळिंब एकशे ऐंशी पर्यंत विकले जात आहेत. शेतकऱ्यांनी सांगितलंय की डाळिंब पिकावर येणारा खर्च मोठा असून हवामानातील विपरीत परिस्थितीमुळे त्यांचं मोठं नुकसान झालं आहे. सध्याच्या परिस्थितीत केंद्र सरकारकडून डाळिंब उत्पादकांसाठी विशेष अनुदान जाहीर करण्यात यावे अशी मागणी जत तालुक्यातील शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. तसेच कृषी विभागाच्या तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांनी सांगितलंय की हवामानातील अस्थिरतेमुळे डाळिंब पिकावर रोगराईचा प्रादुर्भाव वाढला असून उत्पादक शेतकऱ्यांना फवारणी व औषधाचा वाढता खर्च परवडत नाही. सरकारनं तातडीनं मदत दिल्यास शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असं सांगितलंय. तसेच जत परिसरातील डाळिंब उत्पादक शेतकरी संघटनांनी लवकरच केंद्र व राज्य सरकारकडे निवेदन देण्याचे संकेत दिले आहेत.
धनराज फ्रूट कंपनी जत. गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाला. पावसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्यामध्ये बागांना कुजवा, डांबऱ्याचं प्रमाण, तेलकट याचं प्रमाण वाढलं होतं. त्यावेळी थोडाफार रेट कमी होता. पण सध्याच्या स्थितीला जरा डाळिंब कमी असल्यामुळं सध्या आज रोजी खाली पन्नास रुपयेपासून ते अडीचशे रुपयेपर्यंत आता रेट डाळिंबाला आहे. सध्या जत मार्केटमध्ये पन्नास रुपयेपासून ते अडीचशे रुपयेपर्यंत शेतकऱ्यांना भाव मिळायला लागला आहे. परंतु त्या प्रमाणात आता डाळिंब राहिलेलं नाही. पावसामुळं अत्यंत नुकसान झाल्यामुळं शेतकऱ्यांचं भरपूर त्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि सध्या डाळिंबाला चांगला रेट आहे. तरी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त डाळिंब मार्केटमध्ये घेऊन यावं. त्यांच्या त्यांच्या मालाला योग्य असा भाव मिळत आहे. पन्नास रुपयेपासून ते अडीचशे रुपयेपर्यंत सध्याच्या घडीला मालाला भाव आहे.
शेतकऱ्याचं डाळिंब चांगलं व्हावं किंवा चांगलं डाळिंब यावं यासाठी तुम्ही फ्रूट कंपनीच्या वतीने काय मार्गदर्शन शेतकऱ्यांना करणार आहे का यापुढं?
हो.
चांगले मार्गदर्शक इथं आणून आम्ही त्यांना त्या त्यासाठी मार्गदर्शन मेळावा वगैरे घेऊन त्यामध्ये त्यांना आम्ही मार्गदर्शन करून की बाबा त्याचं संगोपन कसं करायचं किंवा म्हणजे कसं म त्याला आता सध्या जे मल्चिंग आहे त्याचं त्याच्याबद्दल माहिती सांगण्यासाठी त्यासाठी आम्ही इथं कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत की इथं त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शिबिर वगैरे घेऊन त्याचं
मेळावा मेळावा वगैरे घेणार आहे? हं. जत जत तालुक्यामध्ये अनेक तज्ज्ञ शेतकरी आहेत, कमी पाण्यावरती जिद्द चिकाटीच्या जोरावरती डाळिंबाचं उत्पादन काढतायत.
हो
मात्र जो बिब्या आणि जो क्यार रोग आहे त्याच्यावरती अजून काही शास्त्रज्ञांनी त्यावरती निर्णय दिलेला नाही, त्यामुळे त्याचं मोठं नुकसान होत आहे. त्यासाठी काय करता येईल तुम्हाला?
तेच कृषी उत्पन्न बा बाजार समितीमार्फत म्हणजे तज्ज्ञ तज्ज्ञ असे जे काय म्हणजे शेतकरी असो किंवा मार्गदर्शक असो त्यांना आणून आम्ही त्यामध्ये शिबिर घेऊन या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
हां, काही परदेशातली सुद्धा डाळिंब मार्केटमध्ये येतात, ते आपल्यापेक्षा छान दिसतात, दिसायला छान आहेत, खायला छान आहेत. तिथली काय व्हरायटी वगैरे तुम्ही आणायचा प्रयत्न करणार आहे का जत तालुक्यात?
कसं आहे की जी व्हरायटी आहे आपली म्हणजे जत जत तालुक्याच्या मातीमधून जे डाळिंब पिकतं त्याच्यामध्ये जी गोडी आहे ती इतर कुठं नाही.
नमस्कार, मी सुनील मोदी दरीबडची. यावर्षी पाऊस भरपूर होऊन शेतकऱ्याचे डाळिंब पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शासनानं कुठलंही अनुदान वगैरे काही दिलेलं नाही आणि शेतकऱ्यांचे
ती आपल्या जत तालुक्यामधून सुद्धा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल निघतो, चांगल्या क्वालिटीचा.
त्यामुळे शेतकऱ्यांनी आता काय तुम्ही आव्हान करणार आहे?
खूप क्या क्यार अटिया नर रोग अशा प्रकारचे रोग डाळिंबावर वाढत असून कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर नियंत्रण नाही.
शेतकऱ्यांनी डाळिंब शेतीकडे जास्तीत जास्त वळावं, कारण जे एवढा पैसा ते डाळिंबाशिवाय कुठल्याही पिकामध्ये मिळू शकतो.
रो रोगाचा प्रतिकार वाढलेला आहे जास्त, त्यामुळं कुठल्या सरकारनं त्याला अनुदान द्यावं.
म्हणजे बघा बाबा कोणी पेरू केला असेल पण पेरूला सुद्धा एवढा एवढा स्कोप नाही एवढा डाळिंबाला स्कोप.
पहिला शरद पवार साहेब कृषी असताना पन्नास हजार रुपये हेक्टरी देत होते. आता कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही एक रुपयाचं अनुदान देत नाही.
डाळिंबाचं बारमाही पीक आहे आणि डाळिंब ही बारमाही विकलं जात आहे.
त्यामुळे त्यांनी आज सरकारनं देऊन शेतकऱ्याला एक मदत करावं असं आमचं विनंती आहे.
ओके. गेल्या वेळेला दोन महिन्यापूर्वी पावसामुळे रेट कमी होते, आता रेट वाढलेत काय?
हां, शेत परवा माल असताना रेट कमी होतं, माल कमी झाल्यानंतर रेट वाढले, ते पण शेतकऱ्याचं नुकसानच व्हायला लागले. काय म्हणलं तर माल असताना रेट नसते आणि रेट असताना माल नसतो, त्यामुळं एक सगळं हमी भाव पण नाही, काय नाही. त्यामुळं शेतक सरकारनं शेतकऱ्याला मदत करावं असं आमचं विनंती.
गेल्या दहा वर्षापासून जत तालुक्यामध्ये डाळिंब करत असताना औषधाचे दर वाढले, मजुरीचे दर वाढले, आतलं याचं सगळ्याचे दर वाढले, पण डाळिंबचे दर आहेत तेच आहेत.
हां, हो, वाढले वाढले.
ह्यासाठी सरकारनं काय करायला पाहिजे?
डाळिंबचं दर डाळिंबचं दर ते आहे ते आहे आणि शेतकऱ्याचं मालचं लिलावच्या पद्धतीनं होते आणि त्यांचं कुठलं तर माल घ्यायला गेलं तर ते एम आर एम आर पीचं रेट आहे, फिक्स रेट आहे. त्यामुळे शेतकऱ्याला एक चांगल्या पद्धतीचं रेट मिळण्यासाठी सरकारने एक हे करायला पाहिजे, एवढं आमचं विनंती.
हां,
औषध तर घ्यायला गेलं तर पाचशे रुपयाचं औषध पंधराशे रुपये झाले.
बाजार समिती यासाठी काय मदत करते का शेतकऱ्यांना?
बाजार समिती काही नाही, फक्त इलेक्शन आल्यावर मतदान घ्यायचं, निवडून जायचं, चुना लावायचं कामच आहे सगळ्या नेत्यांचं.
हां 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 काय करत नाहीत.
काही नाही, नेता तर काही नेत्यांचं काही बोलायचं नाही विषय अशा पद्धतीचं.
ठीक.